रस्ता बंद, रस्ता बंद. मुख्य क्षेत्र सोमेश्वर मंदिर किल्ला देवस्थान जलालखेडा तहसील कोठले जिल्हा नागपूर. समस्त जलालखेडा रहिवासी व परिसरातील जनता श्री क्षेत्र सो सोमेश्वर मंदिर किल्ला रस्ता पर्यटन स्थळ व वर्ग चा रस्ता येण्या जाण्यासाठी मोकळा करून देण्यात यावा. आपणास समन्वय विनंती करतो की प्रशासनाने लक्ष घालून यास दखल घ्यावी की जलालखेडा किल्ला येथे प्राचीन काळापासून श्री क्षेत्र सोमेश्वर मंदिर किल्ला देवस्थान मंदिर आहे. या मंदिराकडे येण्या जाण्यासाठी देवदर्शनासाठी जाणारा एकच मुख्य रस्ता असल्याने भाविक व भक्तांची ये जा वाढत असून श्रावण महिन्यामुळे अनेक भक्तजन येतात, त्यांना ये जा करण्यासाठी त्रास सहन करत आहे होत आहे. भाविक भक्ती आमच्या जलालखेडा मुक्तापूर येथील गावकरी तसेच भक्तगण यांच्याकडून विनंती करीत आहे, कृपया भाविकांसाठी भक्तांसाठी हा रस्ता प्रशासनाने लक्ष घालून मोकळा करून द्यावा. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे CT INDIA MARATHI NEWS नागपूरचे जिल्हा प्रतिनिधी श्री राजू नानोटकर यांनी.
थांबा, चालू नको करा. हा रोड बंद आहे का?
हो, बंद बंद आहे.
किती दिवसापासून? बरेच.
आम्ही नागपूरवरून आजच आलो.
आज आम्हाला आजच माहीत झालं.
अच्छा अच्छा, बंद आहे.
बंद आहे.
इथं प्रशासनाचं काही लक्ष आहेच नाही.
नाही.
प्रशासनाचं लक्ष नाही आहे इथे.
तर काय नाही. <laughs>
चला
आम्हाला माहित नाही, आम्ही गाड्या तिकडे.
आम्ही नागपूरचेच आहे ना.
हो का? येऊ द्या.
त्या काकाजीला विचारा.
आता काकाजीला विचारावं लागेल. काकाजी, तुम्ही इच्छा आहे का?
हा, आम्ही नागपूर.
नागपूरचे आहे का? ह्या रोड कोण बंद आहे?
अरे, रोड बंदच नाही करायला पाहिजे होता.
हा.
काही गरज आहे का काट्या लावायची नाही लावायची?
अच्छा अच्छा.
देवस्थानाची जागा आहे.
हे देवस्थानाची जागा आहे ना?
हो.
मग ह्या देवस्थानाची जागा आहे तर मग रोड बंद करायला नाही पाहिजे.
अरे, याची पंचायत समिती म्हणा का ते सरकारी माणसांचं त्याचं काम आहे ना हे देखरेख करून हटवायचं.
हा हा हे इकडून लावा, इकडून लावा. थांबा, थांबा.
हे रेखदेख पाहिजे ना, प्रशासनाचं काही लक्ष नाही आहे याच्यात.
नाही, त्यांना चाल- त्यांना चालता नाही आलं तर ते दुसऱ्यांनी गाडीवर नेलं.
अच्छा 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 हे काय
त्यांच्या गाडी इथपर्यंत आली.
बंद करा व्हिडिओ.
या, तुमचा फोटो घेतो.
फोटो घ्यायचा आहे आम्हाला.
ते जागा आहे, ते जागा आहे.
अच्छा अच्छा. तर येण्या जाण्याकरता रोड नाही आहे सर.
येण्या जाण्याकरता रोड मी अजून बंद पाहिला नाही. मी पंचावन्न वर्ष झालो, अजून पाहिला नाही.
हा.
पण आता गोष्ट अशी आली का हे आपल्या संस्था आले आणि पुन्हा हे काही ते तिरका झाले ते.
हं. मोठं मोठ्या नावाचं.
हे जागा जी आहे त्याची कास्तकार जागा आहे, ते स्वतः जमीन आहे.
हा. अच्छा अच्छा अच्छा
हा, त्याच्या तो नसताना जर रोड टाकून दिला त्या कारणाने त्याला मोबदला पाहिजे होता, पण त्याला मोबदला भेटला नाही.
अच्छा अच्छा
त्या कारणाने रोड बंद दिला का.
अच्छा. मग आता ह्या मंदिरासाठी जागा कुठून आहे?
जागा ते कमिटीला सांगा,
रोड रोड रोडची जागा.
रोडची जागा आता इकडून आहे ना, पुन्हा जुना रोड आहे.
अच्छा. हा जुना रोड आहे.
हा, हे जुनी वस्ती होती पूर्ण बसलेली इथं.
अच्छा अच्छा
हे एक्क्याण्णव मध्ये एकसष्ट मध्ये वाहून गेला सगळं गाव.
अच्छा अच्छा तिकडलं.
तर त्या कारणानं ते जुना रोड हाच आहे,
अच्छा अच्छा.
जुना रोड हाच आहे. पण आता हे पुरं सोमेश्वर मंदिर चांगलं बनल्यामुळे हे इथून रोड बांधला होता, पण त्या कास्तकारानं बंद दिला करू असं त्याचं म्हणणं आहे का माझी वा- जमीन आहे भाई, त्या कारणानं रोड बंद करण्यात आला.
हां हां. अच्छा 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 अच्छा.
तुमचं नाव?
मेरा नाम आयुब शाह है.
आयुब शहा.
हाँ,
कहाँ के जला खेड़ा.
जला खड़ा ये किला फिल्ला सब हमारे भोताल जो खेती है हमारी
अच्छा अच्छा
अच्छा.
ये पठान की है.
अच्छा अच्छा अच्छा.
झालं.
बंद.